आज जेवण काय आहे? तर चला गरमागरम चिकन भात बनवूया आपण. तर चिकन भाताची रेसिपी खूप सोपी आहे, झटपट होणारी, वेळ न लागणारी रेसिपी आहे आपण. तर चला आपण आपल्या रेसिपीकडे जाऊ. तर चला 2 कांदे कट करू. कांदे असे छोटे छोटे घेतले आहेत मी, बारीक बारीक कांदे कट करून आपण घेतले आहेत. 2 कांदे कट केले आहेत. तर आपण तेल तापायला ठेवू. तेल टाकू 2 पळी. पातल्यातच आपण शिजवून घेणार आहोत चिकन. 2 त्यात कांदा घालूत आपण. कांदा परतून घेऊ, त्यात लगेच त्याच्यात टोमॅटो टाकूत. 2 टोमॅटो टाकले आहेत मी. टोमॅटो हळद टाकू थोडीशी आणि त्यात चिकन टाकू. चिकन चांगलं त्यात परतून घेऊ आपण, व्यवस्थित हलवून घेऊ त्याच्यामध्ये तेलामध्ये चिकन आणि थोडंसं मीठ घालू. वेळ न लागणारा भात हे आपल्याला, ते मीठ घातलं आहे त्याच्यामध्ये. चांगलं हलवून घेऊत आपण आणि झाकण ठेवूत. ते थोडंसं पाणी घालू झाकणावरती आणि चिकन आपण वाफवून घेऊ. तर चला तोपर्यंत भाताची तयारी करू आपण. 3 ते 4 कांदे कट केलेले आहेत मी. तर तेल घालूत. कांदे आपण मस्त असं त्यात परतून घेऊत. खूप साधा आणि सोपा भात आहे. मीठ घालू थोडंसं. मीठ घातल्यामुळे आपले कसे कांदे लवकर शिजतात. तर थोडे टोमॅटो घालू. 2-3 टोमॅटो त्यात टाकले आहेत मी. टोमॅटो सगळे हलवून घेऊ व्यवस्थित आपण, एकजीव करू सगळ्यांना. त्यात आलं लसणाची पेस्ट, हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. 2 लसणाचे मोठे लसूण टाकले आहेत मी, तेजपत्ता, थोडेसे खडे मसाले टाकले आहेत. आणि हे सगळं एकजीव करून घेऊ आपण, सगळ्यांना हलवून घेऊ व्यवस्थित. लसूण म्हणजे मी व्याख्या टाकले आहेत कारण छान लागतं त्याच्यामध्ये, त्याचा खूप छान वास येतो. हळद टाकलेली आहे, मिरची पावडर टाकली आहे थोडीशी, लाल तिखट आणि आपला आपण जे दरवर्षी आपण जे घरात कुटून ठेवलेला जो मसाला असतो ना, तो 2 चम्मच त्यात टाकला आहे मी. चिकन मसाला टाकला आहे एव्हरेस्टचा, एक पुढे पॅकेट टाकलं आहे मी. हे सर्व व्यवस्थित आपण हलवून घेऊ. जास्त सामान न लागणारा हा भात आहे, हा आपला मसाला आहे, जेणेकरून आपण दरवर्षी आपण सगळेजण घरी बनवतोच आपला आपला, आहे की नाही. त्याला आपण मस्त हलवून घेऊत आपण. चांगलं आपलं भाजलेलं आहे कांदा वगैरे टोमॅटो सगळं मस्त भाजलं आहे. तर तांदूळ वगैरे धुवून ठेवले आहे मी, तर आपण तांदूळ घालूत मस्त.
एक त्यांना मस्त हलवून आपण त्यात चिकन टाकूत. चिकन थोडं शिजून ठेवलेलंच आहे पहिलेच, जेणेकरून भातामध्ये चिकन लवकर शिजून जाईल. त्याच्यात आपण थंड पाणी न घालता गरम पाणी घालायचं आहे. मस्त गरम पाणी घालून आपण त्याला चांगलं हलवून घेऊ. झटकीपट होणारा भात आहे हा. कुकरमध्ये घातला ना तुम्ही तर लवकर हा भात शिजून होतो, पण मी पातेल्यामध्ये घातलेला आहे. चला मग, चला झाला आपला हा भात, झटकीपट हा भात आहे आपला चिकनचा. कोथिंबीर घालून मस्त सजावट करूयात. तर चला घेऊ आपण आता खायला गरमागरम भात, चिकनचा भात मस्त. तर चला मग या जेवायला आपला भात घेऊन. कसं वाटलं माझा भात नक्कीच कमेंटमध्ये कळवा. चला मग पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूयात काहीतरी वेगळं.